नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 17, 18 आणि 19 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा बदल होऊन महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम जोरदार, काही भागात हलका देखील बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात मान्सून देखील सक्रिय झाला आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ आपल्याला हवामान अंदाज सविस्तरपणे. मान्सून पुन्हा सक्रिय झाला असून अरबी समुद्रात दमट आणि उष्ण वारे आणि या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण अधिक वाढल्यामुळे मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे आणि हे वारे थेट कोकण विभाग आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे तसेच देशाच्याही बऱ्याच भागामध्ये दाखल होत आहे. तर याचाच परिणाम म्हणून मान्सून महाराष्ट्रामध्ये पुढील 3 दिवसामध्ये काही काही भागामध्ये जोरदार कोसळणार असून काही भागामध्ये हलका मध्यम देखील असणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 17, 18 आणि 19 जून 2025 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर ह्या वेळेत महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून कोणत्या भागात मध्यम तर कोणत्या भागात हलका पाऊस, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या काही भागामध्ये असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया 17, 18 आणि 19 जून 2025 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद हलक्या स्वरूपात राहील. रामगुंडम, जगदलपूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता, कोरबा या भागामध्ये मात्र मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रात दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकण आणि नाशिकचा काही परिसर या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून आसपासच्या जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात वारे आणि विजांचा कडकडाट देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बेडशी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकोंडे आसपासचा परिसर, खानापूर, बिदी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कानाकोंबी, गवाली, पडला, कास्टल रॉक, रामणघागरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर रिवोना, जागवी, काणकोण, मडगाव, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे इकडे बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच पणजी, मपासा, पारसेम, ऑल्डोना, अंजिनियम, कानाकोंबी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर बंडा, अरोस, पेंगोळा, म्हापण, कुडलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, बायगणी, पोईपकासल या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णागड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार स्वरूपात राहील. राजापूर, रेपटण, लांजा, पेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आजरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापसी, निपाणी, जैनवाडी, सल्लगा, कागल तसेच इचलकरंजी, शिरळ इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळू, मलकापूर, कोकुर्लाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, अष्टा, इस्लामपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर पुढील अंदाज आहे सांगली जिल्ह्याचा. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, शिरगोपी, कोडाची, रायबाग, इडकल तसेच संकेश्वरा, कुरणवाडी, गोकाक, अलकांगी या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरंगी, अथणी, आडाली मध्यम स्वरूपात राहील. धागलपूर, बिलर्जत हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागज, कुची आणि कानापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, मायानी, वडूज, निंदालदेवाडी, म्हसवड या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. रहिमतपूर, कोरेगाव, मोलदिक्सल, नांदल, फलटण, लाटे, बारामती या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे व सटपोट अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबी, गुहागर, खेड, सागदेव या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे.
महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड, पोलादपूर, माड, बर्दन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर जास्त राहील. दापोली, पाचपाणी, कलसीत, श्रीवर्धन, दिवेघरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बोर, शिरोळ, रावडी, वाईकडे मध्यम स्वरूपात राहील आणि खेटपल्ले, सासवड, जेजुरी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, धायरी, लोणी काळभोर, वाघोली, शिक्रापूर, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यता खेड, वाडा, मंचर, जुन्नर, ओतूर या भागात असून पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी जोर जास्त राहील, जसे लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लुसुंबे, बराड, शिंगणापूर हलका पाऊस राहील. लोणात, नांदल, फलटण इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोल, इंदाल, दहिवाडी, वडूज, औंध, पुसेवली, मायणी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे घेडी, चिनके आणि तसेच आटपाडी, दिघाची मध्यम हलका राहील. पंढरपूर, म्हसवड, भालवानी, मंगळवेढा, मारवाडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप इकडे मध्यम हलक्या स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, आलूर, नलदुर्ग, ओटीलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, शेतबल, अरणगाव, कुरवाडी मध्यम स्वरूपात राहील. बेंबले, टेंभुर्णीला हलक्या स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरण, करमाळा तसेच भिगवण, केटरू, भिगवण रोड या भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव या भागातही मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज अहिल्यानगर, खंडाळा, पारनेर, सुपे या भागात असून टाकळीढोकेश्वर, आले आणि मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, बरवंडी, संगमनेर, अकोला मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातळी, अमरापूर मध्यम स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरोळ, माका, घोडेगाव, बनास, नेवासा आणि भक्तपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, वरवंडी, अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबन या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. खेलवट, जवळकी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरण या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे आणि तसेच ठाणे, कल्याणवली, मीरा भाईंदर, ओमवाडी या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे खोटाले, राजूर, सम्राट, गुंडा तसेच शहापूर, उंबरपाडा, पिलवी, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, सफाले, कोडमाल, वाडा, परळी, कुडण, कासाकुरुड, बोईसर, वाणेगाव या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकोला, समशेरपूर, तिरडी, डुबरे, सिन्नर इकडे जोरदार स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, ओझर, नागपूर, वणी, डोडांबे, चांदवड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. तसे मंजूर, येवला, कुसुमाडी, मामदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. निफाड, लासलगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवड, मनमाड मध्यम पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, निमशोडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सटाणा, ओटी, ताराबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पिंपळणे, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. साक्री, व्याड, चिंचखेड, अंचाले, कुसुंबे आणि आसपासचा परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवी, दुसाने, अंजाले तसेच पानेगाव, नागपूर, अंमली, कोकसाने, बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. दोंडाईचा आणि खरपाली, शहादा, असोल, मालगाव, केटिया या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बुडकी, सांगवी, सुले, जैतपूर, गुडीचाले आणि सत्रसेन, बालवाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे, अंजंग, कापडणे, आर्वी, बोकरूड मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा मध्यम स्वरूपात राहील. यावल, फैजपूर, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, रंडाळ, जळगावलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण मध्यम हलका राहील. अंबाला, कन्नड, हतनूर, यलगुपा, देवगाव, वैजापूर, गंगापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. फुलंब्री, विरामगाव हलक्या सरींचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर पाचूर हलक्या सरींचा अंदाज आहे. लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, भक्तपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. अमरापूर, अंसापूरला हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मंगळूर, रामशेखुसुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूर हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन हलक्या पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याकडे देखील बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका मध्यम राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठ हलका मध्यम राहील. बीड करकंबला हलका मध्यम राहील. धारूर जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरला हलका मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर जिल्ह्यात हलका राहील. धाराशिवकडे कळमासा इकडे हलका राहील आणि मध्यम पावसाची शक्यता आहे. तारखेत, भूम, पातूर, करडा या परिसरात राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, बेरबंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा धाराशिवमध्ये बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. कोंड, औसा, खिंतोट, भाटंजी, किल्लारणी या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला हलक्या सरींचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, उदगीर, मुरकी, रावणकोला हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर परभणी जिल्ह्याकडे पावसाची शक्यता ही लोहा, कंधार, गंगाखेड पालम मध्यम हलका राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, मठ्ठा, परतूर आणि पाथरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे वसमत, अर्धापूर, नांदेड वाघाला, मुखेड आणि पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद, भोकर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात राहील. आडगाव, उमरखेडला हलक्या स्वरूपात राहील. हिमायतनगर, मोरचुंदी, दाखणीलाही मध्यम हलका राहील. हिंगोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावला ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भाकडे जोर कमी असून वारे बघायला मिळणार आहे. सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. कुतनापूर, घाटबोरी, खेलवड या भागात हलका पाऊस राहील. गेडा, बुलढाणा, मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिघी, नांदुर्णालाही जोरदार स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर वाढलेला असून अकोट, टेलरा, जळगाव जामोद, पलसी, अंदुर्णा, पातुरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोझारी, अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, नांदगाव, खंडेश्वर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. दुर्गवाडा, काटी, जळखेडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. अरबी वडोणा, लाटगडलाही बऱ्याच ठिकाणी. वर्धा जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धा, जामणी, बुरीकोकटे, तुळजापूर, बारबडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. राळेगाव तसेच वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाटलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नेर, लाटखेड, यवतमाळ मध्यम स्वरूपात येईल. धारवाड, दिग्रस, पुसद, खंडाळा हलक्या सरींचा अंदाज आहे. रुई, जवई आणि घाटंजी, करंजी, पांढरकवडा मध्यम स्वरूपात राहील. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वणी कारला मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली तसेच सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोरली, कुटवाडा, चरबके, चिमूर, ब्रह्मपुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे मुलसावली, राजोळी मध्यम हलका राहील. गडचिरोली तसेच चामोर्शी, गोटलाई मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहिरी, भामरागड जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, कापसीलाई हलका मध्यम राहील. धनोरा, मुरमगाव, मालवेरा, चिरमुरा, नाटी चौक, कुरखेडा, बालिटोला मध्यम स्वरूपात राहील. दिगुरी, किमटी, मेंदा, तुलमानलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देवरीलाही बहुतांश ठिकाणी हलका राहील. आणि गोरेगाव, आमगाव, लांजी, तुमसर, तिरोडा आणि तसेच आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज गोंदिया जिल्ह्याच्या या भागात राहील. तुमसर, तिर्रा आणि गोबरावेणी, पांडोंगरी हलका पाऊस राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली हलका मध्यम राहील. बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, वनेरा, कामठी, पारशिवनी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर हलका पाऊस राहील. अडाईल, गोतंगाव, खैरगाव, उमरेड, पावनी या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, नागपूर आणि तसेच बोरी, कोकटे, दातीवाडा, कोडाली, डोरली, कमलेश्वर, काटोल या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. कामठी, वाघोली, रामटेक, वनेरा, घोटी, बडीगाव, बिचवा, उमरी, सावनेर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.